राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू. एकूण सातशे शहात्तर खासदार आणि चार हजार एकशे वीस आमदार मतदानाचा हक्क बजावत आहेत. रालोआचे उमेदवार रामनाथ कोविंद आणि विरोधी पक्षांच्या उमेदवार मीराकुमार यांच्यात थेट लढत, मतमोजणी वीस जुलैला होणार. राष्ट्रपतीपदासाठी मुंबईत विधानभवनात मतदान सुरू, मुख्यमंत्र्यांसह अनेक दिग्गजांनी केलं मतदान. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात, दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. अधिवेशनात राजकीय पक्ष आशयघन चर्चा करतील अशी पंतप्रधानांना आशा. अतिवृष्टीमुळे ईशान्येकडची राज्य, उत्तर भारतासह गुजरातला पुराचा फटका, अनेक नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. आणि मुंबईसह राज्यातही काही भागात पावसाची दमदार हजेरी, मात्र मोठ्या पावसाची अपेक्षा. नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. आता बातम्या विस्तारानं. देशाचे चौदावे राष्ट्रपती निवडण्यासाठी संसद भवन आणि राज्यांच्या विधानसभा परिसरामध्ये मतदान सुरू आहे. सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार रामनाथ कोविंद आणि विरोधी पक्षांच्या उमेदवार मीराकुमार यांच्यात थेट लढत होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी मतदान केलं. सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झालेलं हे मतदान पाच वाजेपर्यंत चालेल. यासाठी बत्तीस मतदान केंद्र उभारण्यात आली असून यापैकी एक केंद्र संसद भवनात तर उर्वरित मतदान केंद्र प्रत्येक राज्याच्या विधानसभेत आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं तेहतीस निरीक्षक नेमले आहेत. राज्यातही विधानभवन परिसरात राष्ट्रपतीपदाच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मतदानाचा हक्क बजावला.
राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीकरता मतदान करण्याकरता या ठिकाणी आम्ही सर्व आलो होतो. मोठ्या प्रमाणात आमदारांमध्ये उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. वोटिंग सकाळपासनं आमदारांनी रांगा लावून केलेलं आहे आणि एन डी एचे जे उमेदवार आहेत श्री कोविंद साहेब यांना जास्तीत जास्त मतं महाराष्ट्रामध्ये मिळतील असा विश्वास मला आहे आणि प्रचंड मतांनी त्यांचा विजय होईल हा देखील विश्वास मला आहे.
राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनीही मतदान केलं. राज्य मंत्रिमंडळातले मंत्री आणि राज्यातले आमदार मतदान करत आहेत. या निवडणुकीत सातशे शहात्तर खासदार तर चार हजार एकशे वीस आमदार असे एकूण चार हजार आठशे शहाण्णव मतदार मतदानाचा हक्क बजावतील. सर्व खासदारांच्या मतांचं मूल्य समान असलं तरी राज्या राज्यानुसार आमदारांच्या मताचं मूल्य लोकसंख्येच्या प्रमाणात बदलतं. उत्तर प्रदेशातल्या आमदारांच्या मताचं मूल्य सर्वाधिक तर सिक्कीमच्या आमदाराच्या मताचं मूल्य सर्वात कमी आहे. महाराष्ट्रातल्या एकूण आमदारांच्या मतदाराचं मूल्य पन्नास हजार चारशे आहे. या निवडणुकीत विजयी होणाऱ्या उमेदवाराला पाच लाख एकोणपन्नास हजार चारशे बेचाळीस मतमूल्य मिळणं गरजेचं आहे. या निवडणुकीची मतमोजणी येत्या वीस जुलैला होईल. विद्यमान राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ चोवीस जुलैला संपत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवाराची घोषणा आज करण्यात येणार आहे. भाजपाच्या संसदीय समितीच्या आज होणाऱ्या बैठकीत उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवाराबाबत चर्चा होणार असून बैठकीनंतर उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात येईल. रालोआच्या उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवाराबाबत अद्यापही उत्सुकता आहे. उपराष्ट्रपतीपदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्याचा अखेरचा दिवस आहे, तर एकोणीस तारखेला अर्जांची छाननी करण्यात येणार आहे. उमेदवारांना एकवीस जुलैपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत देण्यात आली आहे. मतदान आणि मतमोजणी एकाच दिवशी पाच ऑगस्टला होणार आहे. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांचा कार्यकाळ दहा ऑगस्टला संपत आहे. संयुक्त पुरोगामी आघाडीनं पश्चिम बंगालचे माजी राज्यपाल गोपाळकृष्ण गांधी यांना उपराष्ट्रपतीपदाची उमेदवारी दिली आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. दिवंगत आजी तसंच माजी सदस्यांना श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेत विनोद खन्ना आणि माजी दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अमरनाथ यात्रेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सदनानं तीव्र निषेध केला आणि हल्ल्यातल्या मृतांप्रती शोक व्यक्त केला. याआधी फारुख अब्दुल्ला यांच्यासह आणखी एका नवनिर्वाचित सदस्यानं शपथ घेतली. राज्यसभेतही अनिल दवे, पी गोवर्धन रेड्डी या दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सदनाच्या माजी दिवंगत सदस्यांनाही आदरांजली अर्पण करण्यात आली. राज्यसभेतही अमरनाथ दहशतवादी हल्ल्याचा निषेध करून मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या अधिवेशनात राजकीय पक्ष आशयघन चर्चा करतील अशी अपेक्षा व्यक्त करून वस्तू आणि सेवा करामुळे एकीची भावना वृद्धिंगत होऊन अधिवेशनात चैतन्य येईल अशी आशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. या अधिवेशनादरम्यान देशाचे नवे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांची निवड होणार असल्यानं हे अधिवेशन महत्त्वाचं ठरणार असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
इस मानसून सत्र में मुझे विश्वास है कि सभी राजनीतिक दल, सभी माननीय सांसदगण राष्ट्रहित के महत्वपूर्ण फैसले लेकर के उत्तम स्तर की चर्चा करके हर विचार में वैल्यू एडिशन करने का प्रयास, हर व्यवस्था में वैल्यू एडिशन का प्रयास हम सब मिलकर के करेंगे, ऐसा मेरा पूरा विश्वास है।
लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी संसदेचं हे पावसाळी अधिवेशन फलदायी ठरेल अशी आशा व्यक्त केली आहे. आजपासून सुरू झालेलं संसदेचं अधिवेशन अकरा ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. वस्तू आणि सेवा कर एक जुलैपासून लागू झाल्याच्या पार्श्वभूमीवर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी वस्तू आणि सेवा कर परिषदेची आज नवी दिल्लीत बैठक होणार आहे. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर परिषदेची ही पहिलीच बैठक आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली होणारी ही बैठक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेतली जाणार आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज एकशे अकरा अंकांची उसळी घेत बत्तीस हजार एकशे बत्तीस अंकांचा नवा विक्रमी स्तर पार केला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही नऊ हजार नऊशे वीस पूर्णांक तीस शतांशचा विक्रमी आकडा गाठला. परकीय भांडवली गुंतवणुकीचा ओघ वाढल्यामुळे गुंतवणूकदारांनी खरेदीचा सपाटा लावल्यानं बाजारात तेजी दिसून आली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कृषी क्षेत्राच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, यामध्ये ठिबक सिंचनाला प्राधान्य राहील असं प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. शेतीतल्या प्रगत तंत्रज्ञानाच्या विविध विषयांवर सादरीकरण आणि परिसंवादाचं काल कोल्हापुरात आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. शेतीत नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून भरघोस उत्पादन घेणं शक्य आहे. टोमाइस सोलार ही विजेशिवाय चालणारी ठिबक प्रणाली कृषी क्षेत्रासाठी मार्गदर्शक ठरेल, त्याचा वापर शेतकऱ्यांनी करावा असं त्यांनी सांगितलं. शेतीत प्रगती झाल्याशिवाय देशाचा आर्थिक विकास दर वाढणार नाही, त्यामुळे विकासासाठी राजकारण दूर ठेवून व्यक्तिगत स्तरावर प्रयत्न झाले पाहिजेत असं आवाहनही पाटील यांनी केलं. जम्मू काश्मीरमधल्या नियंत्रण रेषेजवळच्या परिस्थितीबाबत भारताच्या लष्करी मोहिमेचे महासंचालक लेफ्टनंट जनरल ए के भट यांनी पाकिस्तानच्या लष्करी मोहिमेच्या महासंचालकांशी आज दूरध्वनीवरून चर्चा केली. लष्करी अधिकाऱ्यांनी आज ही माहिती दिली. जूनमध्ये पाकिस्ताननं तेवीस वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमधल्या पूंछ आणि राजौरी जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या जोरदार गोळीबार आणि उखळी तोफांच्या माऱ्यात एक जवान शहीद झाला, तर नऊ वर्षांची बालिका मृत्युमुखी पडली. तीन जण जखमी झाले आहेत. भारतीय लष्करानंही पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिलं. सकाळी साडेसातच्या सुमारास शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानी सैन्यानं राजौरी सेक्टर आणि पूंछ जिल्ह्यात अंदाधुंद गोळीबाराला सुरुवात केली. जोरदार गोळीबारामुळे मानजोते आणि बालाकोट विभागातल्या सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या असून जनतेनं घराबाहेर पडू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
गावांच्या सर्वांगीण विकासासाठी शेती क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याबरोबरच गावाच्या विकासासाठी नवनवीन प्रकल्प आणि संकल्पना लोकसहभाग आणि शासन योजनेतून राबवण्यावर अधिक भर द्यावा असं आवाहन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा राजर्षी शाहू छत्रपती पुरस्कारांचं काल पाटील यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. गावागावात पाण्याचे साठे वाढवून त्याचं काटेकोरपणे नियोजन करण्याबरोबरच पीक पद्धतीत बदल करून एकरी उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्याचं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचारी यांना उत्कृष्ट कार्याबद्दल राजर्षी शाहू छत्रपती पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राज्य शासनानं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नसून ही कर्ज वसुली मोहीम आहे असा आरोप करत जोपर्यंत सरसकट कर्जमाफी होत नाही तोपर्यंत शेतकरी सुकाणू समितीचं आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा सुकाणू समितीच्या बुलडाणा इथल्या खामगाव इथं आयोजित एल्गार मेळाव्यात काल देण्यात आला. शासनानं शेतकऱ्यांना दिलेली कर्जमाफी मान्य नसल्यानं शेतकरी संघटनांच्या सुकाणू समितीच्या वतीनं तेवीस जुलैपर्यंत एल्गार आंदोलन छेडण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. शेतकरी नेते रघुनाथ पाटील, डॉ अजित नवले, कॉम्रेड अशोक ढवळे आदी शेतकरी नेत्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गाला विरोध करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातल्या शिवडे गावापाठोपाठ काल सोनांबे गावातही शेतकऱ्यांनी शेतात चिता रचून आंदोलन केलं. सुमारे शंभर शेतकऱ्यांनी शेतातल्या झाडांना आणि राहत्या घरांना गळफास टांगले आहेत. जीव गेला तरी बेहतर, मात्र समृद्धी महामार्गासाठी जमीन देणार नाही असा निर्धार प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी केला आहे. सोनांबे गावातून सुमारे तीन किलोमीटरचा महामार्ग जात असून एकशे पासष्ट कुटुंब यामुळे बाधित होणार आहेत. यात सर्व शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी असून अनेकांची पक्की घरं आहेत. समृद्धी महामार्गासाठी राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभा, शेतकरी संघर्ष समिती आणि शिवसेना यांनी प्रखर विरोध केल्यामुळे जिल्हा प्रशासन हतबल झालं आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार असून त्यात काय निर्णय होतो याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. राष्ट्र सामर्थ्यशाली होण्यासाठी गावांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे असं कामगार कल्याण आणि कौशल्य विकास मंत्री तसंच लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी म्हटलं आहे. लातूर इथं विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण निलंगेकर यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण भागात विविध विकासात्मक योजनांची प्रभावी अंमलबजावणी झाली तर तिथली अर्थव्यवस्था बळकट होऊन देश सामर्थ्यशाली होण्यास मदत होईल असं ते म्हणाले. सरकार राबवत असलेल्या विविध योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागाच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं निलंगेकर यांनी यावेळी सांगितलं.
आगामी काही वर्षात भारत तेलबिया आणि डाळींच्या उत्पादनात स्वयंपूर्ण होणार असं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी केलं. भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या एकोणनव्वदाव्या वर्धापन दिनानिमित्त कृषी क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या देशभरातल्या व्यक्ती आणि संस्थांना राधामोहन सिंग यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत राष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्राला कृषी संशोधन परिषदेचे दोन पुरस्कार प्राप्त झाले आहेत. परभणी जिल्ह्यातल्या मनोली इथल्या प्रगतिशील महिला शेतकरी सुनंदाबाई शिंदे यांना जगजीवनराम अभिनव किसान पुरस्कार दोन हजार सोळा आणि पालघर जिल्ह्यातल्या डहाणू इथल्या गोखले शिक्षण संस्थेच्या कृषी विज्ञान केंद्राला पंडित दीनदयाल उपाध्याय राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार दोन हजार सोळा सतरानं सन्मानित करण्यात आलं. शिंदे यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करत कृषी क्षेत्रात तसंच पाण्याची प्रभावीपणे साठवण करून जलसंधारण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. देशभरातून विविध अकरा विभागातल्या कृषी विज्ञान केंद्रांना उल्लेखनीय योगदानासाठी गौरवण्यात आलं. ग्रामविकास म्हणजे केवळ रस्ते, पाणी, आरोग्यविषयक सुविधा नसून प्रत्यक्ष गावातल्या शेतजमिनी, जंगलं, भूजल यांचा विकास झाला तर विकासाचं एक वर्तुळ पूर्ण होतं. हे लक्षात घेऊन पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या बुचकेवाडीतल्या ग्रामस्थांनी पाण्याचा थेंबन थेंब जमिनीत जिरवून गाव सुजलाम सुफलाम केलं आहे.
नेतृत्व लाभलं तर गावाचं नंदनवन होतं. याचाच प्रत्यय येतो तो पुणे नाशिक रस्त्यावरच्या जुन्नर तालुक्यातल्या बुचकेवाडी गावाकडे पाहिल्यावर. दोन हजार नऊ सालापर्यंत गावाची दयनीय अवस्था होती, पण नाबार्ड आणि लुपिन फाउंडेशननं पाणलोट क्षेत्र विकासाचं काम हाती घेतलं. गावात दोनशे अठ्ठेचाळीस हेक्टर जंगल क्षेत्र आणि एकशे अठरा हेक्टर पडीक क्षेत्रावर चर खोदण्यात आली. यामुळे भूजल पातळीत दोन मीटरनं वाढ झाली.
पूर्वी या ठिकाणी डिसेंबरपर्यंत पाणी टिकायचं, पण आता फेब्रुवारी मार्चपर्यंत पाणी टिकतं आणि आम्हाला तीन तीन पिकं घेता येत आहेत. त्यामुळं आमचं या ठिकाणी खूप प्रगती झालेली आहे.
आता शेततळं घेतले, आता त्याच्यावर आम्ही ड्रीपवर भरपूर काही माल करू शकतो, भाजीपाला, कुठं गोंडा, टोमॅटो.
पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमामुळे गावाची आर्थिक स्थिती सुधारली. या गावातल्या प्रत्येकाची आत्मनिर्भरता, पशुधन विकास, आर्थिक सक्षमता यासाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. या प्रत्येक उपक्रमांना नाबार्डचं अर्थसहाय्य सुद्धा लाभलं.
या कामामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून व नाबार्डच्या माध्यमातून व लुपिनच्या माध्यमातून आम्हाला संपूर्ण N I G W D P Indo German पाणलोट विकास क्षेत्र हा पूर्णपणे राबवता आला. त्यात गावचं सहकार्य, पर्यायाने जिल्हा परिषदचे गटनेते यांच्यामार्फत आम्हाला ज्या वेळोवेळी जी काही गाईडलाईन्स मिळाल्या त्या गाईडलाईन्समधून आमचं काम करण्यास आम्हाला सक्सेसफुल स्टोरी या गावची बनवता आली.
बुचकेवाडी गावाला आतापर्यंत अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. त्यामुळे या गावाचा आदर्श इतर गावांनीही घेण्यासारखा आहे.
बीड जिल्ह्यातल्या कडा इथं मनीषा आणि यमुनाबाई भोजने यांनी घराच्या छतावर रोपवाटिका तयार करून उत्पन्नाचा नवा मार्ग चोखाळला आहे. या सासूसुनांनी घराच्या छतावर वांगी, टोमॅटो, मिरची यांची रोपं तयार करून ती विकायला सुरुवात केली. साधारणतः महिनाभरात त्यांची सुमारे वीस हजार रुपयांची रोपं विकली जातात. घराच्या छतावर ग्रीन नेट शेड तयार करून एका ट्रेमध्ये कोकोपीट भरून बी पेरलं जातं. त्यानंतर दिवसभरातून दोनदा पाणी दिलं जातं. त्या दोघींना शेती करण्याची आवड आहे, मात्र स्वतःची शेत जमीन नसल्यानं त्यांनी छतावर रोपं लावायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांना कमी प्रतिसाद मिळाला, मात्र शेतकऱ्यांना याबाबत माहिती मिळाल्यानं त्यांच्याकडे रोपांची मागणी वाढत आहे.
ह्यामध्ये आम्ही सुरुवातीला कोकोपीट भरतो, म्हणजे जो नारळाचा भुस्सा असतो ते भरल्यानंतर त्याच्यामध्ये बी टाकतो आणि बी टाकल्यानंतर चार पाच दिवस ते झाकून ठेवले जाते आणि त्याच्यानंतर त्याला कोंब आल्यावर आम्ही ते असं वेग वेगवेगळ्या ठिकाणी मांडतो आणि यापासून ते रोप तयार होते. आणि आम्ही जवळजवळ शंभर दीडशे ट्रे तयार करतो त्याचे. यापासून आम्हाला या वा या रोपवाटिकेपासून वर्षाला ऐंशी ते एक लाख रुपयापर्यंत उत्पन्न निघतं. तर आम्हाला एका रोपामागे चाळीस पैसे हा खर्च येतो.
कुशल मनुष्यबळ आणि त्यावर होणाऱ्या खर्चामुळे शेती करणं चिकिरीचं झालं आहे. त्यावर उपाय म्हणून परभणीतल्या शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शेतीसाठी पेरणी आणि फवारणी असा दुहेरी उपयोग होईल असं स्वयंचलित यंत्र विकसित केलं आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
शेतीचं काम म्हटलं की शेतकऱ्यांपुढच्या समस्यांची यादी काही संपत नाही. पेरणी आणि फवारणीसाठी शेतकऱ्यांना अधिक खर्च येतो, तसंच बियाणं योग्य अंतरावर लावण्यासाठी आणि फवारणीसाठी कुशल मनुष्यबळाची गरज असते. यावर उपाय शोधलाय तो परभणी जिल्ह्यातल्या शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी. पेरणी आणि फवारणी अशा दुहेरी उपयोगाचं स्वयंचलित यंत्र त्यांनी विकसित केलं आहे. हे यंत्र स्वयंचलित असून यंत्राला बसवलेली चाकं अशा पद्धतीने तयार केली आहेत की भुसभुशीत मातीतही ती रुतून बसणार नाहीत. त्याचबरोबर हे यंत्र सौर ऊर्जेवर चालणारं असल्यानं डिझेलचा खर्चही वाचणार आहे.
शेतकऱ्यांच्या प्रॉब्लेम्स आम्ही फेस केले आणि आमचे सगळ्यांचे वडील शेतकरीच आहेत, तर आम्ही सौर ऊर्जेवर चालणारं पेरणी आणि फवारणी यंत्र बनवून बनवून आणि मजूर जे लागतात आपल्याला, मजुरांचे कॉस्ट असते ते कमी करण्याचा प्रयत्न केला.
या यंत्राला एक पेटी आहे, त्यामध्ये बियाणं टाकलं की ते आपोआप पेरणीसाठीच्या पाईपमध्ये सोडलं जातं. त्यामुळे जास्त बिया एकाच ठिकाणी पडण्याचा धोका कमी झाला आहे. त्यामुळे या बिया योग्य अंतरानं योग्य प्रमाणात पडू शकतील.
याच्यामध्ये आम्ही एकदम सोपे पार्ट वापरलेत. एक वायपर मोटर वापरली आहे, जी की आपले ट्रक, बस वगैरेंना वायपर मूव्ह करण्यासाठी असते ती वायपर मोटार. त्याच्यानंतर एक पंप मोटार आणि एक फ्रेम बनवलेली आहे. ती फ्रेम आम्ही म्हणजे आपल्याकडच्या जमिनीच्या जी काही स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरवर डिपेंड आम्ही फ्रेम बनवलेली आहे. आपल्याकडे भुसभुशीत जमिनी असतात, त्यामुळे आम्ही त्याला पिवोट प्रोव्हाइड केलेले आहेत. ते पिवोट जे आहे ते आपल्याला ट्रॅक्शन प्रोव्हाइड करतात मशीन पुढे फॉरवर्ड होण्यासाठी. आणि याच्यामध्ये तिसरी गोष्ट आम्ही दिलेली बॅटरी. बॅटरी जी आहे ती एकदा जर का चार्ज केली तर ती एकदा चार्ज केली तर साधी आपली ह्याची बॅटरी आहे ती टू व्हीलरची बॅटरी बारा वोल्टची, आणि एकदा चार्ज केली तर पाचशे मिनिटं चालते. आणि सोलार पॅनल आम्ही तिथे अटॅच केलेलं आहे. सोलार पॅनल अटॅच केले असल्यामुळे त्या बॅटरीला कंटिन्यू पॉवर सप्लाय चालत राहतो.
शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयातले यांत्रिकी अभियांत्रिकीचे विद्यार्थी बापूराव साताळकर, कुणाल जाधव, आदित्य कत्रुवार, सागर वाळके, पल्लवी बिल्लारी यांनी महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर आनंद पाथरीकर आणि प्राध्यापक योगेश जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली बळीराजाला उपयुक्त पडणारं असं हे यंत्र तयार केलं आहे. कुणालाही हाताळता येण्याजोगं, प्रदूषण विरहित, पोर्टेबल असल्यामुळे वाहतुकीसाठी सोपं, देखभाल खर्च कमी, वीज आणि इंधनावर होणारा खर्च शून्य असं बहुउपयोगी यंत्र निश्चितच बळीराजासाठी उपयोगी ठरेल यात शंका नाही.
दोन कोटी वृक्ष लागवडीच्या शासनाच्या मोहिमेचा एक भाग म्हणून काल मुंबईत वरळी इथल्या परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आमदार सुनील शिंदे, नगरसेवक संतोष खरात, वरळी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यासह अनेक नागरिकांनी सुमारे शंभर वृक्षांची लागवड केली. यावेळी विविध पक्षांचे कार्यकर्तेही उपस्थित होते. ग्लोबल वॉर्मिंग, वातावरणातले बदल आणि पर्यावरणविषयक समस्यांवर मात करण्याच्या उद्देशानं शासनानं वृक्ष लागवड मोहीम हाती घेतली आहे. शासनाच्या या आवाहनाला प्रतिसाद देत लुंबिनी विहार सांस्कृतिक केंद्रानं हा वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. देशात पाण्याची समस्या निर्माण झाली की आपण त्यावर उपाययोजना करण्याचा विचार करतो. मात्र पावसाळ्यात या सर्व उपाययोजनांचा विसर पडतो. पाण्याची समस्या आपण अद्याप सोडवू शकलो नाही अशी खंत केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी व्यक्त केली. पुण्यात काल महाराष्ट्र विकास केंद्राच्या वतीनं जलमित्र पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यंदाचा जलमित्र पुरस्कार गुजरातमधल्या नर्मदा नदी खोरे प्रकल्प उभारणी करणारे डॉक्टर जय नारायण व्यास यांना सुरेश प्रभू यांच्या हस्ते देण्यात आला. ज्येष्ठ गायिका बकुळ पंडित यांना रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते यंदाचा बालगंधर्व गुणगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. काल पुण्यात झालेल्या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक पंडित रघुनंदन पणशीकर यांना देवगंधर्व भास्करबुवा बखले पुरस्कार प्रदान करण्यात आला. सध्याच्या काळात सांस्कृतिक, सामाजिक तसंच अन्य क्षेत्रातील स्थित्यंतरामुळे नाट्यसंगीताकडे असलेला ओढा कमी झाला आहे. मात्र बालगंधर्व संगीत रसिक मंडळासारख्या संस्था नाट्यसंगीताला झळाळी देण्याचं उल्लेखनीय काम करत असल्याचं सुरेश प्रभू म्हणाले. पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक तसंच बालगंधर्व रसिक मंडळाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. दरम्यान सिम्बायोसिसच्या वर्धापन दिन कार्यक्रमालाही सुरेश प्रभू उपस्थित होते.
मुंबईतल्या दादर माटुंगा सांस्कृतिक केंद्रामध्ये काल एहसास उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिवर्तनाचा वाटसरू आणि लोकवाङ्मय गृह यांच्या सहकार्यानं या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. चौकटीबाहेरच्या विचाराला प्रोत्साहन देणं आणि असा विचार प्रत्यक्षात येण्यासाठी वेगवेगळ्या लोकांची मतं एकत्र आणणं हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. एकसंध धर्मनिरपेक्ष समाजवादी भारताच्या संकल्पनेला पुष्टी देणारा दृष्टिकोन हवा असं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलं. प्रतिष्ठेच्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेत काल रॉजर फेडररनं नवा इतिहास रचला. पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात क्रोएशियाच्या मरीन चिलिचचा सहा तीन सहा एक सहा चार असा सरळ सेट्समध्ये पराभव करून फेडररनं आठव्या विक्रमी अजिंक्यपदाला गवसणी घातली. फेडररनं पहिला सेट सहा तीन असा जिंकला आणि त्यानंतर पुढचे दोनही सेट सहज जिंकत विजेतेपद पटकावलं. पस्तीस वर्षीय फेडररनं अकरा वेळा विम्बल्डनची अंतिम फेरी गाठली होती. कालच्या विजेतेपदामुळे आपण ग्रासकोर्टवरचे राजे असल्याचं फेडररनं पुन्हा एकदा सिद्ध केलं. अतिवृष्टीमुळे ईशान्येकडची राज्य, उत्तर भारत आणि गुजरातला पुराचा फटका बसला आहे. गुजरातमध्ये पावसामुळे झालेल्या दुर्घटनेत नऊ जणांचा मृत्यू झाला असून राज्यातल्या अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. केंद्रीय आपत्कालीन पथक आणि हवाई दलातर्फे पूरग्रस्त भागात मदतकार्य युद्धपातळीवर करण्यात येत आहे. आतापर्यंत चारशेपेक्षा जास्त नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. सौराष्ट्र आणि कच्छला पुराचा सर्वाधिक फटका बसला आहे. गुजरातमध्ये दोन दिवस मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ओदिशातल्या रायगड इथं पुरामध्ये रेल्वेचा एक पूल वाहून गेला. पुरामुळे रस्ते वाहतुकीसह संपर्क यंत्रणा ठप्प असून मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली आहे. बचाव कार्यासाठी सुरक्षा दलांची मदत घेण्यात येत आहे. आसाममध्ये पुरामुळे आतापर्यंत साठ जणांचा बळी गेला आहे. मणिपूरमध्ये सर्वच नद्यांच्या जलपातळीत घट झाल्यानं पुराचं पाणी ओसरत आहे. इम्फाळ, थाउबल, कांगचिंग आणि विश्वपूर अशा ठिकाणी अजूनही पूरस्थिती आहे. पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. मुंबईसह राज्याच्या इतर भागात आज सकाळपासूनच पावसानं दमदार हजेरी लावली. मुंबई आणि उपनगर परिसरात जोरदार पाऊस झाला, तर ठाणे जिल्ह्यात रात्रभर मुसळधार सरी कोसळल्या. पालघरमध्येही सर्वत्र पावसाची संततधार सुरू असून सिंधुदुर्ग आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पाऊस सुरूच आहे. नांदेडमध्येही पावसाच्या चांगल्या सरी कोसळल्या. नाशिक जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. गोदावरी नदीच्या गंगापूर धरणात बहात्तर टक्के तर दारणा धरणातल्या पाणीसाठ्यात साठ टक्के वाढ झाली आहे. गडचिरोली आणि भंडाऱ्यामध्ये हलक्या पावसाला सुरुवात झाली आहे. उस्मानाबाद आणि यवतमाळमध्ये ढगाळ वातावरण आहे, तर अमरावती, नागपूर, चंद्रपूर, लातूर आणि सांगलीत पावसानं विश्रांती घेतली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू. एकूण सातशे शहात्तर खासदार आणि चार हजार एकशे वीस आमदार मतदानाचा हक्क बजावत आहेत. रालोआचे उमेदवार रामनाथ कोविंद आणि विरोधी पक्षांच्या उमेदवार मीरा कुमार यांच्यात थेट लढत, मतमोजणी वीस जुलैला होणार. राष्ट्रपतीपदासाठी मुंबईत विधानभवनात मतदान सुरू, मुख्यमंत्र्यांसह अनेक दिग्गजांनी केलं मतदान. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात, दिवंगत सदस्यांना श्रद्धांजली वाहून दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. अधिवेशनात राजकीय पक्ष आशयघन चर्चा करतील अशी पंतप्रधानांना आशा. अतिवृष्टीमुळे ईशान्येकडची राज्य, उत्तर भारतासह गुजरातला पुराचा फटका, अनेक नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. आणि मुंबईसह राज्यातही काही भागात पावसाची दमदार हजेरी, मात्र मोठ्या पावसाची अपेक्षा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.